मित्रो, प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं आज आपल्यासोबत मी बोलणार आहे. पहिल्यांदा मी आपणा सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. तर काही समाजांना, काही गटाला, काही व्यक्तींना, काही पक्षाला असं वाटते की माझ्या एकाच गटाचं, पक्षाचं या देशावर हक्क असला पाहिजे. माझ्याच ध काही जणाला वाटते की माझ्याच धर्माचा हक्क असला पाहिजे. काही जणाला वाटते की या देशावर भगवा, काही जणांना वाटते निळा, काही जणांना वाटते हिरवा फडकला पाहिजे. तर ह्या कोणत्याही एका रंगापेक्षा तिरंगा हाच देशाला, सर्व समाजाचं नेतृत्व करेल आणि सर्वांनाच तो आपला वाटेल ही भावना निर्माण करणं हे भारतीयांसमोरचं फार मोठं आव्हान आहे. भारतीय भा अनेकांना म्हणजे जे निळा मानतात त्यांना निळा आपला वाटते, जे ज्यांना भगवा भगवावर प्रेम करतात त्यांना भगवा आपला वाटते, हिरव्यावर प्रेम करतात त्यांना ते हिरवाच आपला वाटते. पण तिरंगा तेवढा आपला वाटत नसेल तर या देशामध्ये आपल्याला संविधान मूल्ये, लोकशाही मूल्ये रुजवण्यामध्ये अडथळे निर्माण होतात. त्यामुळं सर्वांच्या मनामध्ये तिरंग्याविषयीचा भाव निर्माण करणं अतिशय गरजेचं आहे. परंतु आज वातावरण इतकं बदललेलं आहे की आमच्या या देशावर आमच्याच रंगाचं राज्य राहायला पाहिजे असा दुराग्रह मोठ्या प्रमाणात सुरू आहे. मग आता एकाच रंगाचा दुराग्रह किंवा एका धर्माचं राज्य राहावं हा दुराग्रह असेल तर इतर अनेक धर्म त्या धर्मियांना विरोध करणार. त्या धर्मियांच्या मनामध्ये ज्यांचं ज्या धर्माचं राज्य नाही त्यांच्या मनामध्ये असंतोषाची, असहकार्याची भावना जर झाली तर हा देश सुखानं समाधानानं नांदायला खूप मोठे अडथळे तयार होतात. कारण असहकार्यच होत असेल विकासाच्या कार्यात, कारण आमच्या रंगाचं राज्य नाही असं जर पब्लिकला वाटत असेल त्या, तर मित्रो खूप अडथळे निर्माण होतात. म्हणून मला या निमित्तानं आपल्याला सांगायचं आहे, आपण कोणत्याही एका रंगाचा रा रंगाचं राज्य आलं पाहिजे हा आग्रह न धरता, हा दुराग्रह न करता तिरंगाचंच राज्य राहिलं पाहिजे, आपण हा विचार केला पाहिजे. कारण फिरंग्याचं राज्य येऊ द्यायचं नसेल तर तिरंग्याचंच राज्य प्रस्थापित झालं पाहिजे, तेच समाजामध्ये रुजलं पाहिजे, ते तो दिवस आपला उत्साहाचा, आनंदाचा असला पाहिजे. या दिशेनं आपण प्रयत्नशील राहणं अतिशय गरजेचं आहे. आता जसं श्रीरामाच्या प्रति प्राणप्रतिष्ठा मंदिरामध्ये होणार होती अयोध्येला, त्या दिवशी जे वातावरण होतं सकाळपासून संध्याकाळपर्यंत, म्हणजे तो आनंदाचा दिवस असा वाटत होता हिंदूंना. आज ति तो उत्साह ग्रामीण भागामध्ये का नाही? शासकीय पातळीवरचीच माणसं तो झेंडा वंदन ध्वजारोहण करतायत. इतरांना तो दिवस आपला आणि आपल्या जीवनामध्ये काहीतरी परिवर्तन घेऊन आलेला दिवस आहे असं का वाटत नाही, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. तर या अनुषंगानेही आपल्याला आत्मचिंतन करण्याची गरज आहे. खरं तर दोन वर्षे अकरा महिने अठरा दिवस अतिशय कष्टपूर्वक, अतिशय अभ्यासपूर्ण अभ्यास करून आपल्या बुद्धीचा किस काढून या देशाच्या हितासाठी तत्व जे संविधानामध्ये कलम आहेत, तत्व आहेत, ते तत्वांचा गोळाबेरीज करून आपल्याला संविधान देण्याचा प्रयत्न केले. यामध्ये अनेकांचा सहभाग आहे हे मान्य आहे, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा महत्त्वपूर्ण वाटा आहे हे आपल्याला मान्य करावं लागेल. तो आपण संविधानाचा इतिहास, संविधानाच्या सर्व सभांचा अभ्यास जर केला, बैठकांचा अभ्यास केला तर ही गोष्ट आपल्याला लक्षात येऊ शकते. तर मित्र, तर संविधानामध्ये कोण्या एका व्यक्ती किंवा गटाचा देशावर हक्क आहे असं मान्य होऊ शकत नाही. तर सकल समाजाचा, सर्व भारतीयांचा चं हे राज्य आहे, हे प्रजेचं सत सर्व प्रजेचं हे राज्य आहे. सर्वां सर्वांच्या मताचा इथं आदर झाला पाहिजे. ही भावना आणि भूमिका घेऊन जर समाज चालत असेल तरच हे प्रजासत्ताक राष्ट्र आहे असं आपल्याला वाटू शकते. आता शाळेतली मुलं प्रजासत्ताक दिनांचा विजय करत आहेत, पण या देशातले ज्या त्या दिवशी जसे शेतकरी, कामगार, सर्वसामान्य माणसं जे स्वतःला हिंदू म्हणून घेतात, त्यांनी जो उत्साह केला, प्रभातफेरी काढली, शोभायात्रा काढली, भंडारे केले आणि मिठाया वाटल्या, जो आनंद उत्सव साजरा केला, कारण त्यांना त्या दिवशी श्रीरामाच्या मूर्तीमध्ये प्राणप्रतिष्ठा करण्याचा केला आणि तो खूप वर्षाचा प्रश्न मिटला. ही भावना हिंदूमध्ये आनंदाची होती. त्यांना आता रामराज्य येणार आहे आणि आता रामराज्य आपल्याला प्रस्थापित करायचं आहे, अशाही उद्घोषणा आणि घोषणा आणि मतं मांडले जात होते. आपण हे लक्षात ठेवलं पाहिजे, आपल्याला जर रामराज्य आणायचं असेल तर मग संविधानाच्या राज्याचं काय करायचं हा प्रश्न आहे. म्हणून संविधानावर प्रेम करणाऱ्या माणसांनी संविधानाचं राज्य टिकलं पाहिजे यासाठी कटिबद्ध राहणं अतिशय गरजेचं आहे. हा देश आपल्याला एका धर्माच्या दुराग्रहानं आपल्याला चालवता येत नाही, मग कोणत्याही रंगाचा धर्म असू दे ते, तर आपल्याला या संविधानातूनच देश चालवावा लागेल आणि त्यातच सगळ्यांचं कल्याण आहे ही भावना आपण समजून घेतली पाहिजे. तर मित्रो, आता काही जणांना असं वाटते की हा दे ह्या देशामध्ये खरंच प्रजेचं राज्य आहे का, प्रजेची सत्ता आहे का, जे घटनाकारांना जे अभिप्रेत होतं असं या देशामध्ये प्रजेचं राज्य आलंय का, असा पद्धतीची चर्चा देखील होत आहे. तर या चर्चेमध्ये तथ्य नाही असं नाही, खूप तथ्य आहे. तर आपल्याला प्रजेने निवडून दिलेली माणसं, प्रजेच्या स्वइच्छेने दिलेली माणसं, प्रजेने जाणीवपूर्वक दिलेली माणसं, त्यामध्ये एक भूमिका घेऊन दिलेली माणसं, जे संविधानाचं मूल्य पाळतील असेच प्रतिनिधी आपण राज्यकारभार करण्यासाठी पाठवत आहोत. ही भूमिका प्रजेची असेल आणि तशी स्वातंत्र्य, समता, बंधुत्व, न्याय, धर्मनिरपेक्षता ही तत्व जी आहेत, ही अनेक तत्व जी आहेत संविधानाची, ह्या तत्वावर श्रद्धा असणारा माणूस संसदेत गेला पाहिजे, विधानसभेत गेला पाहिजे, विधान परिषदेत गेला पाहिजे, राज्यसभेत गेला पाहिजे. नव्हे तर ग्रामपंचायतपासून ते देशातल्या प्रत्येक ज्या ज्या ठिकाणी लोकप्रतिनिधीची गरज आहे त्या ठिकाणी असे लोकप्रतिनिधी गेले पाहिजे की ज्यांना स्वातंत्र्य, समता, बंधुत्व, न्याय, धर्मनिरपेक्षता ह्या मूल्यांची त्यांच्या मनात रुजवणूक झालेली आहे आणि ते मूल्ये, संविधानाचे मूल्ये, लोकशाहीचे मूल्ये ते रुजवण्यासाठी आपल्याला मिळालेल्या सत्तेचा उपयोग करणार आहेत. अशी माणसं तिथं जर गेली तरच खऱ्या अर्थानं प्रजेचं राज्य सुरू झालं असं आपल्याला म्हणता येते. खरंच प्रजेचं राज्य आणि प्रजेची सत्ता असणारं राज्य आहे का, असा जर प्रश्न निर्माण केला तर काही प्रश्न आपल्याला जे निर्माण झालेले आहेत आपण बघितलं पाहिजे. आता एखादा व्यक्ती स्वातंत्र्य लोकशाही मूल्यावर श्रद्धा ठेवणार आहे, लोकशाही मूल्ये प्रत्यक्ष जीवनात आचरण आचरण करणार आहे आणि संविधान मूल्ये, लोकशाहीचे मूल्य रुजवण्यासाठी आणि सर्व भारतीयांचं कल्याण हेच माझं ध्येय आहे हा हा विचार मांडणारा आणि त्या पद्धतीनं वाटचाल करणारा व्यक्ती आपल्या आपल्याला संसदेत पाठवायचे आहे समजा, तर तसा तसा लो व्यक्ती चाललाय का, तसा व्यक्ती जात आहे का, याचा आपण विचार करा. जात पाता की हात पाता अशा पद्धतीचे जर या देशामध्ये घोषणा होत असतील, हाताला मतदान देऊ नका, जातीला मतदान द्या, अशा पद्धतीच्या घोषणा होत असतील, किंवा आपला आपल्याच जातीतला माणूस निवडून आणण्यासाठी कटकारस्थानं होत असतील, तर मी तुम्हाला सांगू की लोकशाही मूल्याची म्हणजे लोकशाहीतील समता या मूल्यांची, समता हे मूल्ये, बंधुत्व बंधुत्व हे मूल्ये हे आपण पायदळी तुडवत आहोत. आता स्वातंत्र्य मूल्य मान मानणारा व्यक्ती तिथे गेला पाहिजे. स्वातंत्र्य मूल्य मानणारा व्यक्ती म्हणजे कोणता व्यक्ती, आपण हे जर लक्षात ठेवलं तर स्वातंत्र्य मूल्य मानणारा व्यक्ती त्याला म्हणायचं, जे स्वातंत्र्य मूल्य मानणारा त्या व्यक्तीला म्हणायचं की जो व्यक्ती दुसऱ्यांच्या मना मतामध्ये जर खरेपणा असेल, त्याच्या बोलण्याला संविधानाचा आणि लोकशाही मूल्याचा अधिष्ठान असेल, तर ते मला मान्य आहे, ते योग्य आहे आणि ते अधिक योग्य मत असेल माझ्या मतापेक्षा, तर ते योग्य मत आहे, यावर ज्याची श्रद्धा असेल अशी माणसं स्वातंत्र्य हे मूल्य रुजवू शकतात आणि ते जगू शकतात. परंतु मी म्हणाल ते कायदा माझंच ऐकलं पाहिजे ही जर धारणा आणि भूमिका असेल तर ती लोकशाही मूल्याच्या म्हणजे स्वातंत्र्य या मूल्याचा खून आहे असं आपल्याला लक्षात येते. माझं ऐका, माझं नाही ऐकलं तर बघा, मग तुम्हाला कटकारस्थान करतो, तुम्हाला ईडी लावून टाकून देतो, तुमच्याला काहीतरी करून टाकून देतो, असं करून टाकतो, तसं टाकून. ही दादागिरी जर असेल तर दादागिरी ही लोकशाहीचा घात करणारी असते. ती दा हुकुमशाहीमध्ये ठीक आहे, परंतु लोकशाहीमध्ये दादागिरी जमणार नाही. तर तिथं लोकशाही मूल्य हेच महत्त्वाचे असतात. म्हणून ही माझ्या मताच्या विरोधात कोणी जर मत मांडलं तर त्याला कशा माझे कार्यकर्ते बघून घेतील, माझे कार्यकर्ते त्याची वाट लावतील, अशी जर हरामखोरी जर चालू असेल तर आणि तर या लोकशाही ही ची दिवाळखोरी व्हाय व्हायला वेळ लागणार नाही मित्र. म्हणून अशा हुकुमशाही प्रवृत्तीच्या माणसांना वेळीच ठेचून त्यांना बाजूला करून लोकशाही मूल्ये मानणारी माणसं सत्तेत आणण्यासाठी आपण कटिबद्ध राहणं हेच लोकशाही देशातले आपण नागरिक आहोत असा त्याचा अर्थ होतो. बंधुत्वाची भूमिका जर आपण बघितली, सर्व भार स भारत माझा देश आहे, सर्व भारतीय माझे बांधव आहेत, माझ्या मा हा जो विचार आहे, प्रतिज्ञा आपण म्हणतो भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत. बांधव म्हटल्यानंतर बांधव म्हटल्यानंतर तिथं श्रेष्ठ कनिष्ठत्व हे हद्दपार झालेलं आहे आणि श्रेष्ठ कनिष्ठत्व हे ज हद्दपार झालेला असतानाही आज आम्ही श्रेष्ठ आहोत, तुम्ही कनिष्ठ आहोत, असे विषारी फुतकार, नागं जसं विषारी फु विष विष बाहेर फेकतात असं आम्ही श्रेष्ठ आहोत, तुम्ही कनिष्ठ आहोत, असं विष जाहीरपणे फेकत असणाऱ्या नागांना आपण कशा पद्धतीनं हाताळणार आहात हा प्रश्न आहे. हे असे विषारी नाग जर आप आम्ही श्रेष्ठ आहोत आणि तुम्ही कनिष्ठ आहात असे विषारी प्रचार करणाऱ्या नाग जर आपण त्या नागांनाच जर वंदन करत असू तर मित्र लोकशाहीचा खून झाला आहे असं म्हणायला आपल्याला हरकत नाही. त्यामुळं अशा विषारी नागांना पासून या लोकशाही मूल्यांचं, संविधानाचं संरक्षण करणं म्हणजे प्रजेचं राज्य आणण्यासाठी आपण वाटचाल करत आहोत असा त्याचा अर्थ होता होत आहे. म्हणून स्वातंत्र्य, समता, बंधुत्व, न्यायाची भूमिका. न्यायाची भूमिका म्हणजे काय? जर समजा एका <clears throat> एखाद्या व्यक्तीची परिस्थिती, आता उदाहरणार्थ एक परिस्थिती अशी आहे की एक समाज आहे, एका समाजाची परिस्थिती अतिशय वाईट आहे, त्यांनाही तुच्छ लेखल्या जाते, हं, पण त्यांना आरक्षण नसेल आणि जे व्यक्ती काही लोक स्वतः इतरांना तुच्छ लेखणारे असतील आणि त्यांची परिस्थिती चांगली असताना देखील त्यांना आरक्षण असेल तर हा अन्याय आहे. आता मी तुम्हाला स्पष्ट उदाहरण देऊन सांगतो. आज कुणबी समाज की स्वतःला आम्हाला आरक्षण द्या बाबा, आम्ही शेती करतो, कुणबी करतो, आमच्या शेतीचे तुकडे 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 झालेले आहेत, आता आमचं त्याच्यावर पोट भरणं अवघड होऊन गेलेलं आहे, आम्ही शेतकरी म्हणून, आम्ही कुणबी म्हणून या व्यवस्थेमध्ये आम्हाला शूद्रवर्ण म्हणून आम्हाला घीन दीन लेखलं जाते, आम्ही सामाजिकदृष्ट्या आणि आर्थिकदृष्ट्या सुद्धा मागास आहोत, त्यामुळे आम्हाला आरक्षण द्या म्हणून जीवाच्या आकांतानं लढाई लढत आहेत. आम्हाला अनेक <clears throat> आम्हाला <coughs> देशात ज्यांना आरक्षण मिळते ते त्यातले लोकंसुद्धा आम्हाला तुच्छ लेखतात. अशा परिस्थिती आहे. अशा स्वरूपाचा आम्हाला न्यायासाठी जर लढा देत असतील तर त्या न्याय लढ्याला आणि आपल्याला अजून आमच्या सोयऱ्याधैर्याला ते म्हणत असतील की आमच्या सोयरेधैर्य आहेत, आमचे नातेवाईक आहेत, आमच्या आमच्या बायकोला ओबीसी म्हणून आरक्षण मिळते, परंतु मी नवरा आहे परंतु मा नवरा म्हणून मला आरक्षण नाही, असं एकाच कुटुंबामध्ये असं अन्याय होत आहे, एकाला आरक्षण आहे, एकाला आरक्षण नाही, ही भावना जर घेऊन कोणी भूमिका मांडत तर ती न्याय भूमिका आहे. आपण हे समजून घेतलं पाहिजे. आणि आता इतर आता कोणता असा समाज आहे की एकाच समाजाला आरक्षण मिळते आणि त्याच समाजातल्या काही गट भागातल्या लोकांना आरक्षण मिळत नाही, हे चुकीचं आहे. म्हणून न्यायाची भूमिका म्हणजे सर्वांना एकच तत्व लावून त्याचं मूल्यांप मूल्यमापन झालं पाहिजे, तरच समाजामध्ये असंतोष राहणार नाही, हा देश सर्वांना आपला वाटेल. म्हणून ज्या इथं अनेक आता हे जाती काय आपण निर्माण ह्या जाती माणसाने निर्माण केल्या.
जात ही नावाची गोष्ट निसर्गदत्त काहीच नाही. स्त्री आणि पुरुष हे देखील नावं माणसाने दिलेली आहेत. अशा अशा परिस्थितीमध्ये परंतु हितली जाती व्यवस्था निर्माण केलेली आहे. मग आता त्या त्या जात हे आता वास्तव बनलेलं आहे. अशा स्वरूपामध्ये एखादी समाज कोणताही असू दे, त्या समाजावर अन्याय अत्याचार होत असेल तर इतर समाजानं देखील खरंच अन्याय अत्याचार होत आहे असं जर म्हटलं तरच आम्ही खरंच या देशामध्ये बंधुत्वाचं ना मूल्य आहे, खरंच आमचे भारतीय बांधव आमच्यावर अन्याय होत असताना आमच्यासोबत आलेत, अशी भावना निर्माण होऊन लोकशाही मूल्य रुजायला, संविधानाचे मूल्य रुजायला मदत होते. मला सांगा, आता मराठा समाजाचा संदर्भ मी तुम्हाला यासाठी दिला, कुणबी समाजाचा संदर्भ यासाठी देतो आहे की दिला आहे की आता अनेक हिंदू संघटनांनी त्या राम जन्मभूमी राम प्रति प्राणप्रतिष्ठेच्या दिवशी चलो गर्व को हम हिंदू आहे, चला सगळे हिंदू एक या म्हणून मराठा समाजाचा वापर करून घेतला. पण आज मराठा समाज जीवाच्या आकांतानं लढाई लढतो आहे, उपाशी तापाशी राहून रस्त्यावर आलेला आहे. अशा प्रकारे ह्या हिंदू संघटना म्हणणारे आ आज त्या दिवशी रा हिंदू होते, आज काय अहिंदू झाले का, आता काय त्यांनी धर्मांतर केले की काय? मग ती माणसं आपली आहेत, त्यांच्यासाठी किती जे स्वतःला हिंदू म्हणून घेणाऱ्या संघटना त्या दिवशी ज्याला या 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 म्हणत होत्या, आता कुठे गेल्या? हा प्रश्न जर समाजातून विचारला जात असेल तर आणि तशा पद्धतीची असमानतेची एक वागणूक दिली जात असेल तर अतिशय ही घातक आहे. आता दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा आहे की मालमत्तेच्या जोरावर सत्ता मिळवल्या जात असतील, मालमत्तेच्या जोरावर सत्ता मिळवल्या जात असते लोकशाहीमध्ये, तर मित्र हे धनाढ्यांचं राज्य, भांडवलदारांचं राज्य या देशात येणार आहे. इथे मग इथं लोक इथं मूल्ये मतं महत्त्वाची नसतील तर इथं मालमत्ता महत्त्वाची ठरणार आहे. ज्यांच्याकडं पैसा खर्च करण्याची ऐपत आहे, दारू मटण यासाठी देण्यासाठी, पैसा वाटण्यासाठी ज्यांच्याकडं पैसा जास्त आहे, तीच माणसं आता राज्य करणार आहे. मग लोकशाही मूल्य मानणारा विद्वान आहे, सुस्वभावी आहे, अशा माणसांना संपवल्या जाणार आहे. पैशाच्या बळावर सुपाऱ्या दिल्या जाणार आहे. एखादा लोकशाही मूल्य मा मानणारा, सर्व समाजाला एकत्र घेऊन चालणारा आणि उद्या तो आमदार खासदारकीला निवडून येण्याचं वातावरण झालं तर तर त्याला त्याला संपवण्यासाठी हे धनाढ्य, हे हे मालमत्ता आणि सत्ता, सत्तेची ज्याला लालसा लागलेली आहे, सत्तेचं रक्त ज्याला ज्याच्या ओठाला आणि तोंडाला लागलेलं आहे, अशी माणसं त्याला संपवून टाकू शकतात, त्यांच्यावर कटकारस्थान लावू लादले जाऊ शकतात. कारण आमच्या पक्षात आला तर ईडी नाही तुमच्या, आणि जर दुसऱ्या पक्षात राहून जर तुम्ही राजकारण करत असाल तर ईडी लावतो. ही हुकुमशाही आहे. ही हुकुमशाही या देशामध्ये जर रा रूढ होत असेल तर आपण नागरिक म्हणून केवळ मट चार एका दिवसाच्या चार खंड मटणाचे आणि थोडेसे दारूचे बॉटले काही तुला घेऊन पिता येत नाही का? तुझ्या पैसे नाहीत का? ते तर पिऊच नको, परंतु जर पियायचंच असेल तुला नाही का, एवढ्याशा म दारूच्या पाण्यासाठी तू आपले मतं विकत असेल बाबा, तर हे लोकशाहीचा तू खून करत आहेस. याची जाणीव आपल्याला करून देणं गरजेचे आहे. अशी एक महत्त्वाची भूमिका आहे. बरं, आता आपण आता दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा आता असा झालेला आहे मित्र, आपण लोकशाही पद्धतीनं यांना निवडून दिलं तरी आणि जो योग्य व्यक्तीला निवडून देण्याचा प्रयत्न जरी केला आणि तर आता दुसरं काय व्हायला लागलेलं आहे, तर आमदार खासदारच फोडून टाकण्याचा प्रकार चालू झालेला आहे. आमदार खासदार पळवण्याचा प्रकार सुरू झालेला आहे. त्याला कोणीतरी ती भीती दाखवायचं आहे. काय असते तुम्हाला मी वस्तुस्थिती पण सांगतो, मूल्य सांगणं आणि आदर्शवाद सांगताना वस्तुस्थिती पण सांगितली पाहिजे. आता जे एखादा आमदार आणि खासदारांच्या खासदार आहेत, तो वेगवेगळ्या संस्था त्याच्या आहेत, वेगवेगळ्या ठिकाणी त्याची कामं असतात. अशा वे वेळी इतक्या सगळ्या कागदपत्रावर सह्या करत असताना त्याच्या स खा हाताखाली काम करणारी बाबूनी काही चूक केली नंतर याची सही झाली आणि हेच बाबू त्या तिकडल्या हुकुमशाही प्रवृत्तीच्या सत्ताधीशाला जर सांगितला इथे इथं ही चुकीचंच आम्ही त्याची सही घेतलेली आहे आणि मग चुकीची सही घेतलेली आहे तर मग त्याला संपवा त्या सहीच्या आधारानं, मग त्याला लावा ईडी, त्याला लावा काडी आणि त्याला संपवून टाका, फुकून टाका. अशा पद्धतीचा जर घाणेरडा प्रकार होत असेल तर मित्र छोट्याशा गोष्टीसाठी म्हणजे त्याने मग ते जर त्याला आधी म्हणा, हं, आधी येतोच पक्षात, हां पक्षात येतोस, आम्ही म्हणाल तसं ऐकतोस, आमच्या ओंजळीनं पाणी पितोस, हां पितो साहेब, बादशाह हां प्यायला तयार आहे, हां मग काय हरकत नाही, चल ये, निरमा वॉशिंग पावडर म्हणजे आमचा पक्ष आहे, ये आणि आमच्या पक्षामध्ये तुला काही नाही, शांत झोप लागते. एकदम म्हणला का जण की आता मी या पक्षात आलं तसं आता मला शांत झोप लागाली, कारण ईडी फिडीचं आता माझ्या मागे काही भानगड नाही राहिली. म्हणजे आता त्या पक्षात जर तो आला तर त्याला शांत झोप लागत असेल, तो त्याचे मूल्ये बा पायदळी तोडून टाकला असता, फेकून दिला जा टाकून आणि त्या ठिकाणी त्या त्यांच्या नतमस्तक होत असेल तर मित्र ही लोकशाहीचा खून आहे.
हा, आणि दुसऱ्या पक्षात राहून जर तो लोकशाही मूल्य सांगतोय का? कारण ही दा एकंदरीत जी दादागिरी आहे मित्र, तर ही दादागिरी अत्यंत घातक दादागिरी सुरू झालेली आहे. तर असं जर झालं तर हे संविधानाचं राज्य, लोकशाहीचं राज्य, प्रजासत्ताकाचं राज्य टिकणारं नाही. त्यामुळं ज्या ज्यांना आता प्रश्न असा झालेला आहे मित्र, दडपशाही झा सुरू आहे, दादागिरी सुरू झाली आहे आणि जातीचं सुद्धा राजकारण केलं जातं. तो या ज ज्या तू मग त्याला जातीचं तुम्ही तुझी जात श्रेष्ठ आहे, तुझंच नेतृत्व असलं पाहिजे, म्हणून त्या दुसऱ्या हीन जातीचा आहे तो, त्या जातीचं राज्य करायचं का, त्याच्या हाताखाली काम करायचं का, अशा पद्धतीचे जातीय विष पेरून आणि लोकशाही मूल्य मारणार मान्य असणारा आणि तशा पद्धतीने जग जीवन जगणाऱ्या माणसालाही संपवण्याचा प्रयत्न होत असेल तरी लोकशाही मूल्ये आणि संविधानाचं राज्य राहणार नाही. यासाठी आपण प्रयत्नशील असणं पाहिजे. या देशामध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन रुजवणं हा भारतीय नागरिक म्हणून आपलं कर्तव्य आहे. वैज्ञानिक दृष्टिकोन रुजवणे हे भारतीय नागरिकाचं कर्तव्य आहे, कारण वैज्ञानिक दृष्टिकोन हे संविधान मूल्य आहे. परंतु वैज्ञानिक दृष्टिकोन मूल्य रुजवणाऱ्या माणसांचे इथे खून होतात. डॉक्टर नरेंद्र दाभोळकर साहेबांचा दिवसा ढवळ्या खून झाला, कारण ते इथं विवेकवाद, वैज्ञानिक दृष्टिकोन रुजवण्याचं पवित्र काम करत होते. परंतु तू वैज्ञानिक दृष्टिकोन आणि विवेकवाद हे धर्मांधतेवरचा फार मोठा घाला असतो. हे धर्मांधतेला आमच्या धर्मग्रंथात जे सांगितलंय, आमचा धर्मपुरुष जे सांगतो तेच सत्य आणि तेच अंतिम आहे, हा त्यांचा नारा हा अहंकारा अहंकारी असतो. आणि त्यांना मग विज्ञान, धर्मनिरपेक्षता, वैज्ञानिक दृष्टिकोन हे मूल्ये मान्य नसतात आणि मग वैज्ञानिक दृष्टिकोन मांडणाऱ्यांचे खून केले जातात, त्यांचा छळ केला जातो, त्यांची बदनामी केली जाते आणि त्यांना जीवनातून संपवण्याचे कटकारस्थान करणारी टोळ्याच्या टोळ्या त्यांनी निर्माण केलेल्या असतील. तर मित्रो, ह्या टोळ्यांचं युद्ध, टोळ्यांच्या हातामध्ये शस्त्र आहेत, टोळ्यांच्या हातामध्ये वेगवेगळ्या धन धन आहे आणि लोकशाही मूल्याची रुजवणूक करणारा, वैज्ञानिक दृष्टिकोन रुजवणारा, धर्मनिरपेक्षता मूल्य रुजवणाऱ्याच्या हातामध्ये ना शस्त्र आहे ना मालमत्ता आहे. हा माणूस इथं टिकणार आहे का? ह्या सर्वसामान्य नायकाच्या मागं सर्वसामान्य समाज उभा राहणार काय? जसा मनोज जरांगे साहेबांच्या पाठीमागं गरजवंत कुणब्यांना, गरजवंत मराठ्यांना जे त्यांच्या न्याय हक्काचं आरक्षण मिळायला पाहिजे ही बा हा विचार म्हणून जरांगे पाटील जेव्हा पुढं मांड मांडत आहेत त्यावेळेस समाज पाठीशी उभा राहिला. तसाच पाठीशी संविधानाचं मूल्य मानणाऱ्यांच्या पाठीशी इथला समाज उभा राहणार आहे का?
लोकशाही मूल्य मा मांडणाऱ्याच्या पाठीमागं समाज असा उभं राह करणं, त्याच्यामध्ये लोकशाही मूल्य रुजवण्याचा प्रयत्न करणं हे अतिशय गरजेचं आहे. काही जणांना वाटते <coughs> की इतर आम्हाला या काही जणांना वाटते हिरव्यांचं संकट या देशावर आलं तर हा देश रसातळाला जाईल. काही जणांना वाटते भगव्यांचं राज्य आलं तर हा देश रसातळाला जाईल. काही जणांना वाटते की निळ्यांचं राज्य आलं तर हा देश रसातळाला जाईल. अशा पद्धतीनं हे रंगाची भाषा करतात, पण तिरंग्याची भाषा कोणी करत नाही. तिरंगा फडकवा म्हणून सांगायला किती दिवसापासून प प्रयत्न करावे लागले, त्यासाठी ते का छोटे प किती आदेश काढण्यात आले, परंतु लोक फारसे तयार नव्हते. अनेक लोकांनी तर ते सुद्धा लावले नाहीत. मात्र जो ध्वज फडका हे भगवा म्हटल्यानंतर अनेक लोकांनी ध्वज फडकवलेला आहे. ही सत्यता आपण लक्षात घेतली पाहिजे. मग हे कोणते मूल्य इथं रुजवले जातात, तर आमच्या देशाला कोणत्या एका रंगाच्या राजा, एका रंगाचं, एका गटाचं राज्य प्रस्थापित करण्याचा प्रयत्न करणं म्हणजे आम्हाला लोकशाही मूल्य मान्य नाही आणि आम्ही लोकशाहीचा खून करणार आहोत असा त्याचा अर्थ आहे. म्हणून संविधान असं सांगते की कोण्या एका व्यक्ती किंवा गटाचा देशावर हक्क असणार नाही, तर सकल भारतीय नागरिकांचा या देशावर हक्क आहे. हा ही भूमिका संविधानाची आहे. सकल म्हटल्यानंतर सगळेच येतात, तर मग एकच आमच्याच धर्माचं राज्य म्हणणं हे संविधान विरोधी आहे. हे संविधान विरोधी आहे, आपण हे लक्षात ठेवावं. आणि म्हणून कोणत्याही एका धर्माचं राज्य येणार नाही या देशामध्ये, यासाठी या देशातल्या भारतीय माणसांची मनं रुजवण्याचा प्रयत्न करणं हे आपल्या समोरील फार मोठं आव्हान आहे. आणि सगळ्यांच्या ज्या ज्या समाजावर अन्याय होत असेल, ज्या ज्या समाजाला दुजाभावानं इथं वागवलं जात असेल, मग ते सत्तेकडून वागवलं जात असेल, काही लोकांकडून वागवलं जात असेल, तर त्या त्या समाजाची बाजू आपण घेणं आणि त्यांना न्याय मिळवून देणं हे भारतीय नागरिक म्हणून आपलं कर्तव्य ठरणार आहे. आणि लोकांच्या मनामध्ये संविधान मूल्य रुजवणं हे देखील भारतीय मा माणूस म्हणून आपलं कर्तव्य आहे. त्यामुळे सर्वांनी संविधान वाचलं पाहिजे, संविधानाचे तत्व समजून घेतले पाहिजे आणि संविधान लागू होणारा दिवस हा अतिशय आनंदाचा दिवस आहे. म्हणूनच राज्य संपवून लोकशाही मूल्यांचं राज्य या देशामध्ये आलेलं आहे. आपण <clears throat> सव्वीस सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासपासून प्रजाचं सत्ता आलेली आहे. प्रजेच्या सत्तेचं राज्य निर्माण करण्याचा जो प्रयत्न झाला तो आनंदाची घटना आहे. ही आनंदाची घटना आहे. ही गोष्ट समाजामध्ये रुजवणं आणि त्यासाठी सर्वांना त्या दिवशी समाजा सर्वांना सहभागी करून घेण्याचा प्रयत्न करणं, यासाठी शासकीय पातळीवरून किती प्रयत्न झाले सगळ्यांना समाविष्ट करून घेण्यासाठी. तर आपल्याला या दिशेनेही प्रयत्न करण्याचा शासकीय पातळीवरून आणि संविधानाचे मूल्य रुजवण्याच्या पातळीवर मोठमोठ्या प्रमाणात कार्यक्रम वर्षभर राबवणं अतिशय आणि अतिशय गरजेचं आहे. तरच ह्या देशामध्ये धर्मांधता, अंधश्रद्धा हे यांचं राज्य येणार नाही, संविधानाचं राज्य टिकून राहील. मित्र, या निमित्तानं आपल्यासमोर मला या संविधानानं विचार मांडण्याचं जे स्वातंत्र्य दिलेलं आहे, माझ्या विचारामध्ये काही चुकीचं असेल तर ते देखील तुम्हाला त्याच्याबद्दल विचार मांडण्याचा अधिकार आहे. आणि त्या त्यात जर माझं काही चुकलं असेल तर चुकीचं असेल तर ते सुधारणा करून घेणं हे माझं भारतीय नागरिक म्हणून माझं कर्तव्य आहे. नक्की मी सुधारणा करून घेईल. आणि मला जे मत व्यक्त करण्याचा अधिकार संविधानाने दिला, या प्रजासत्ताक राजाने दिला, प्रजासत्ताक दिनाने मला दिला, त्या दिना दिन चिराई हो ही भावना भूमिका व्यक्त करून थांबतो. सर्वांना पुन्हा एकदा प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.